तर पुण्याच्या Yavat मध्ये कालच्या हिंसाचाराच्या नंतर आज काहीशी तणावपूर्ण शांतता आहे. रस्त्यांवरती सुद्धा शुकशुकाट बघायला मिळतोय. सध्या बाजारपेठ सुद्धा बंद ठेवण्यात आली आहे. आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या तरुणाला 5 ऑगस्टपर्यंत police कोठडी सुद्धा देण्यात आली. हिंसाचाराच्या प्रकरणी जवळपास 22 आरोपींना अटक करण्यात आली. त्यांना हिंसाचाराच्या प्रकरणी 5 वेगवेगळे FIR दाखल करण्यात आले. पोलिसांच्या 6 पथकांकडून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. 50 पेक्षा अधिक आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. एका तरुणानं आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे काल Yavat पेटलं होतं आणि यावरून सध्या राजकारण सुद्धा सुरू झालंय. दरम्यान Yavatच्या प्रकरणाच्या नंतर आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सध्या जोमात असल्याचं बघायला मिळत आहे.
पण एक कुठला तरी माणूस तो कुठल्या तरी nanded का त्या भागातून आलेला इथं भाड्यावर राहत होता आणि मुद्दामून त्यांनी इतकं चुकीचं ट्विट तिथं केलं आणि त्याच्यात वातावरण परत गढूळ झालं आणि मग ह्या लोकांवर तिथं कुठे ना कुठेतरी कारवाई झाली पाहिजे. पण तिथं hindu समाज आणि muslim समाज एकत्रित सगळे विषय सोडवण्याच्या भूमिकेत असताना तुम्ही तिथं मोठी सभा घेऊन जर वातावरण दूषित करत असाल हे योग्य नाही.
कोण हिंदूंची बाजू घेत असेल तर त्याच्यामुळे कोणालाही अलर्जी होण्याचं काय कारण नाही. अगर हिंदूंचं हित आणि हिंदूंची बाजू मांडण्यासाठी अगर आमचे पडळकरजी असो, आमचे संग्राम जगताप असो किंवा आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते अगर एकत्र येऊन hindu समाजाला अगर ताकद देत असतील तर त्याला माझा पाठिंबा आहे.
धार्मिक दंगली घडवण्याच्या सुपाऱ्या या सरकार पक्षातर्फे दिल्या जातात. Maharashtra पूर्वी असा नव्हता. म्हणजे लहान लहान घटनावरून दंग्यांचे भडके उडतायत, हल्ले होत आहेत प्रार्थनास्थळांवर, सर्वत्र वातावरणात तणाव निर्माण करायचा, धार्मिक विद्वेष निर्माण करायचा आणि मग अशा पद्धतीनं समाजामध्ये विष पसरवून निवडणुकींना सामोरं जायचं. हे फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात भारतीय जनता पक्षाचं एक राष्ट्रीय धोरण ठरलेलं आहे.
निश्चितच लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या समुदाय आहेत, वेगवेगळा आपल्याकडं धर्म आहे, तर यांच्यामध्ये आपापसात संवाद असला पाहिजे. पण सातत्याने 2014 नंतर महाराष्ट्रामध्ये जात, वर्ग, धर्म यांच्यात संवाद राहिलेला नाहीये आणि मग अनेक कारणं आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा द्वेष पसरवला जातो आणि समाज माध्यमं जी आहेत, social media चे पोस्ट असतील, त्याच्यातनं पसरणारा द्वेष असेल, त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकाने आणि कार्यकर्त्याने जबाबदारीने social media.